फक्त कानाने ऐका, कारण काय होतं.
हॅलो, चला.
हा, अजून दोन मिनिटं. काय होतं आता, काय होतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
या डीजेमुळे उशीर झाला हो तिनं दुसराच नवरा केला. या डीजेमुळे उशीर झाला हो तिनं दुसराच नवरा केला.
काढला एक महिन्याला मुहूर्त काढला, पै पाहुण्याला निरोप धाडला,
पै पाहुण्याला निरोप धाडला, पै पाहुण्याला निरोप धाडला.
सारी वऱ्हाडी मंडळी आली, नवरदेव घोड्यावरती चढला.
नवरदेव घोड्यावरती चढला, नवरदेव घोड्यावरती चढला. डीजेच्या मोर नाचती पोर,
डीजेच्या मोर नाचाची पोर, मित्र परिवार केला, सारा मित्र परिवार केला.
या डीजेमुळे उशीर झाला हो तिनं दुसराच नवरा केला. या डीजेमुळे उशीर झाला हो तिनं दुसराच नवरा केला.
हो, बऱ्याच काही गोष्टी होतात. म्हणून शांतीब्रह्म एकनाथ महाराज आहोत आमच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जन्माला आले, म्हणजे फलटण क्षेत्रामध्ये जन्माला आले, सोळाव्या शतकामध्ये जन्माला आले. पण तेव्हापासून लिहिलेलं भारूड, ते भारूड अनेक पिढ्यान पिढ्या संसार नीट नेटके चालावे म्हणून संतांनी तुम्हाला आम्हाला विनोदातून विचाराकडे नेण्याचं काम ह्या संतांनी केलेलं आहे. आणि संतांचा संदेश दे देण्याचं काम आम्ही सर्व कलावंतांनी केलेलं आहे. या कलावंतासाठी जोरदार टाळ्या वाजा एकदा. संत आणि लोककलावंत हे महाराष्ट्राला मिळालेलं फार मोठे एक वरदान आहे. काय म्हणालो मी? संत आणि लोककलावंत हे महाराष्ट्राला मिळालेलं फार मोठं वरदान असेल. म्हणजे मग पोतराज असेल, वाघ्या असेल, मुरळी असेल, गोंधळी असेल, शाहीर असेल, नवे नवे आमचा तमासगीर असेल, पण फक्त समाजाला प्रबोधनच करतो. तो कसा वागतो त्या पडद्याच्या पलीकडे काही माहित नाही, पण समाजाला प्रबोधन करतो आणि त्या कलावंताचा अभिमान आहे. म्हणून या भारुडाची परंपरा आहे. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं भारूड ऐकायचं आपल्याला. ते भारूड करण्याची परंपरा आहे. पडली या रूढी जगाच्या प्रचारे, चालविती व्यवहारे सत्य म्हणा. भारुडाची परंपरा आहे. भारूड करण्या अगोदर भजन करावं लागतं आणि भजन करणारे तुम्हाला फक्त टाळ्या वाजायच्या. विठूचा
गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
त्याचा मुडदा शिवला, त्याचा त्याचा डोला गेला, त्याचा त्याची रणकी होऊ त्याचा आता गपणार आहे. त्याचा मुडदा, अरे गप आहे.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
त्याचा मुडदाला शिवला, त्याचा त्याचा डोला गेला, त्याचा त्याची रणकी हो
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, की
अरे गप ना, ए, गप. ए, गप.
तुझ्या टाकला त्याचा मुडदा शिवला त्याचा.
अ, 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 बाई, अ बाई, कोणाला शिव्या देता? आमचं इथं भजन कीर्तन भारूड चाललेलं आहे.
तुमचं भा भारूड तिकडे मंदिरात नेऊन घाला ते.
मला सांग बाई, आमचं भारूड इकडे मंदिरात नेऊन घालायला तुला झालं तरी काय?
झालं काय भाऊ, मी या संसारालाच लय कटाळले.
हा, असं म्हातारपणी का मग तरुणपणातच विचार करायला पाहिजे होता. आता मला सांग नेमकं तुला झालं काय?
झालं काय भाऊ, मी म्हणते ना नग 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 नगच मला.
हा? पण काय न गो,
नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई,
नवरा नको ग बाई, हिला
दाता नको ग बाई. हो,
मला सांगा बाई, या वयामध्ये नवरा नको म्हणायला तुम्हाला झालं तरी काय?
आता ह्या वयात नवरा नको म्हणायला
अ, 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 रडू नको, रडू नको बाई, तोंडाला सांग ना, तोंडाला सांग.
कोण तोंडाला सांगू भाऊ तुम्हाला?
आणि तुला किती तोंड आहे?
एकच.
आणि मग त्या तोंडाला सांग ना, दुसऱ्या तोंडाला मला समजायचं नाही बाई.
अहो फाटकेच लुगडी तुटकीच चोळी, फाटकेच लुगडी तुटकीच चोळी.
बर, काय खोटं बोलायली बाई. अर्जुनी पैसा लागलो आणि मग ती फाटकी लुगडून तुटकी चोळी.
हो हो हो, जरा चापून चोपून नेसली म्हणून आदर दिसत. मला तुम्ही इचकून दाखवू का? अहो चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आली.
अहो बाई, ते फाटका असावं पण का असावं, त्याला धुवावं शिवावं नंतर लिहावं.
मला सांगायला लागला शांत पाडून गेला. मी काय तशी शिवण्याजोगी नाही का, धुण्याजोगी नाही का, लेण्याजोगी नाही.
मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाया दोरा नाही मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई.
मला सांगा बाई, असं लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं ईदभर लुगड्यासाठी हातभर नवरा सोडायला मी येडी नाही, त्याला अजून मी कारण नाही.
मग आता काय कारण?
अहो कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी.
बर, वा वा, काय खमंग लागती. नुसतं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं. लय खमंग लागते, लय गोड लागते बाई.
हम्म, ऐकलं का? एक दिवस खाल्ली तर गोड लागते, रोज रोज खाऊन पडा पडत का आकडा उठत ते मला की गोड लागते.
अहो बाई, असा वर ठेवायचा तवा, तवा खाली जाळ लागन तवा, मग भाजी टाकायची, तेल टाकायचं, मग खाली वरी खाली वरी,
बरं ठुला मग बस बस बस, लय खालीवर केला भाजी करपून जाईन ती.
आणि मग ती भाजी खावा बाई.
आणि तशी भाजी करायला माझ्या हाताला चिकन गुन्हा झाला बाई.
मग बिघडलं कुठं?
त्यावर त्याला धारच नाही मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई.
नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादा नको ग बाई.
अहो बाई, असं खाण्यासाठी लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
मोडकेची खर तुटकेची छप्पर, मोडकेची खर तुटकेची छप्पर.
याच्यासाठी तुम्ही टीव्हीच्या बातम्या ऐका, पेपर वाचा. या देशाचे पंतप्रधान काय म्हणाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले, येत्या दोन वर्षात बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना.
ए गप, ए गप, ए गप, गप, गप. मला ही योजना ती योजना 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 नुसतं आंबट करून सोडलं. आता नवीनच काढली
अहो बाई, आता पुन्हा आता पुन्हा बहिणीची लाडक्या बहिणीची योजना आली.
लाडकी बहीण मोकर मेवना.
हा.